ठाण्यात भाजपमध्ये इनकमिंग सुरूच. प्रभाग क्रमांक बावीस मधील शेकडो उबाठा पक्षाच्या सैनिकांचा भाजपमध्ये प्रवेश. ठाणे महापालिका निवडणुकीचे तिकीट वाटप होऊन उमेदवारांचा प्रचार शिगेला पोहोचला असून मतांच्या बेगमीसाठी राजकीय पक्षांची लगबग सुरू आहे. असे असताना भारतीय जनता पार्टीमध्ये मात्र इनकमिंग सुरूच आहे. ठाण्यातील शिवसेनेचा गड मानल्या जाणाऱ्या टेंभी नाक्याजवळील बाजारपेठ भागातील भारतीय विद्यार्थी सेनेचे माजी जिल्हाप्रमुख राजू ढमाले, श्रद्धा ढमाले यांच्यासह शेकडो शिवसैनिकांनी भाजपमध्ये जाहीर प्रवेश केला. ऐन निवडणुकीच्या धामधुमीत प्रत्येक मत महत्त्वाचे असताना ढमाले गटाने भाजपमध्ये प्रवेश केल्याने ठाकरे गटाला धक्का बसला आहे. ठाण्यातील वर्तकनगर येथील भाजप विभागीय कार्यालयात बुधवारी दुपारी हा पक्ष प्रवेश सोहळा भाजपचे जनसेवक आमदार संजय केळकर आणि आमदार निरंजन डावखरे, जिल्हाध्यक्ष संदीप लेले यांच्या उपस्थितीत पार पडला. यावेळी ठाणे मुख्य बाजारपेठ क्रमांक प्रभाग क्रमांक बावीस मधील दिवंगत नेते विलास ढमाले यांचे बंधू भारतीय विद्यार्थी सेनेचे माजी जिल्हा प्रमुख राजू ढमाले, श्रद्धा ढमाले, रुपेश जैन, हेमंत कासार, निलेश जोशी, लालबहादूर सिंग, जयेश जैन, विकास गुप्ता, सुनील टिपे, राकेश सिंग, मंगलू वर्मा, विजय सिंग, गीता राठोड, शीतल जैन, अशोक पटेल आदींसह अनेकांनी भाजपचे कमळ हाती घेतले. आमदार केळकर आणि आमदार डावखरे यांनी सर्वांचे भाजपमध्ये स्वागत केले. यावेळी राजू ढमाले व त्यांच्या सहकाऱ्यांनी संपूर्ण ठाणे शहरात कमळ फुलवण्याचा निर्धार व्यक्त केला.